अमरावती येथे नवनीत राणा आणि रवी राणा यांनी एक अ, शिवकथाचा एक कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रदीप मिश्रा नावाचा एक महाराज, त्यांनी भोंदूगिरी महाराज, फालतूगिरी महाराज, त्यांनी एक असा कार्यक्रमाला बोलावला होता आणि त्या कथनामध्ये त्या महाराजांनी असं सांगितलंय, सोने की चिडिया हम संविधान बदलेंगे, हि- हिंदू राष्ट्र करेंगे. तर या महाराजांचं ऐका तुम्ही, काय म्हणतो तो महाराज.
सोने की चिड़िया को अब सोने का शेर बनाना है. सोने की चिड़िया को अब
सोने का शेर बनाना है.
संविधान को बदलो, हमको हिंदू राष्ट्र बनाना है.
हो संविधान को बदलो, हमको हिंदू राष्ट्र बनाना है.
ओ जय हो हिंदुस्तान.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांगावं संविधानाचं महत्त्व काय आहे?
काल प्रकाश काल प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं की संविधान बदलण्याचा जे आहे तो भाजपचा प्रयत्न आहे. वारंवार अशी टीका होताना पाहायला मिळते.
से प्रकाश आंबेडकर साहेब हे बॅरिस्टर आहेत आणि त्यांना याची पूर्ण कल्पना आहे की भारताच्या संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर कोणालाच बदलता येत नाही, कोणालाच नाही. संविधानामध्ये ते परमिटेडच नाही आहे. त्याच्यामुळे हा एक चुनावी जुमला आहे. संविधान बदलणार, कोणाचा बाप संविधान बदलू शकत नाही. संविधान कधीच बदलणार नाही. भारताचं संविधान पवित्र आहे आणि देशाचे प्रधानमंत्री मोदीजी सांगतात, आम्हाला गीता, बायबल, कुराणपेक्षाही महत्वाचं हे भारताचं संविधान आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे निवडणुका आल्या की दोन गोष्टी सुरू होतात. अर्ध्या लोकांचं संविधान बदलणार हे चालू होतं, अर्ध्या लोकांचं मुंबई तोडणार हे चालू होतं. आता हे आपल्याला वारंवार ऐकायला मिळेल, मुंबई कोणी तोडू शकत नाही, संविधान कोणी बदलू शकत नाही. त्यामुळे आता यांनी नवीन मुद्दे शोधले पाहिजे.
पार.